तर मित्रांनो, आम्ही आलोय साकोरे मिगमध्ये. हे बघा, माऊली पुढे बसलाय, ही समोर पाटी आहे. विचारत विचारत आलो साकोरे मिग, पहिल्यांदा आलो या साकोरे मिग गावामध्ये. तर आम्हाला जायचं शेख मास्टर पार्टीकडे.
ते शेख मास्टरकडे जायचं होतं आम्हाला.
आम्हीच नवीन आहे.
तुम्हीच नवीन आहे का?
हा.
मला भूक लागली तर खायचं.
हो, दोन मिनिटं आपण गाडी लावू, थांब.
माऊलीला लगेच भूक लागली. सकाळी सकाळी दोन पॅकेट मॅगीचे खाल्ले. तर आम्हाला शेख मास्टर पार्टीकडे जायचंय. बेंजोवाली पार्टी आहे, जबरदस्त आहे निफाड तालुक्यात. तर सईचा बड्डे मार्च महिन्यामध्ये, त्याच्यासाठी चाललंय सगळं नियोजन करायचं काम.
लावून जाणार.
तर या गावात पहिल्यांदा आलं, त्यामुळं काही कळा ना आम्हाला.
भाऊ, शेख मास्टरकडे जायचं होतं.
भाऊ,
किती लांब आहे?
दोन मिनिटं.
इथून सरळ जायचं का?
हे इथून टर्न मारा, पुढं बंगला दिसेल बघ.
ओके.
टर्न कुठं मारायचा?
इथून सरळ जा, एक पार लागेल असा.
हा.
पाराजवळ जायचं आपल्याला टर्न मारून. तर या बाजूला जायचंय आपल्याला. हे बघा, हे कसलं मंदिर आहे, बहुतेक मारुती मंदिर असावं. खूपच छान मंदिर आहे. तर हे बघा, खूप छान मंदिर आहे साकोरे गावात. समोरचा बंगला आहे बहुतेक ना,
वाटतंय असं, बघू गेल्यावर समजा.
बंगलाच असेल. हा, आपण कोणाला भेटायला आलोय?
कोणाला?
शेख मास्टर. तर आमची गाडी लावली या ठिकाणी. हे बघा, हे शेख मास्टरचं घर आहे, या ठिकाणी जायचंय आपल्याला.
कुत्र बित्र राहतं बरं, नीट पाहून मागे लागायचं, भरोसाच नाही. ए, थांबा. येतील ते.
तर ही आहे शेख मास्टर बँजो पार्टीची ही गाडी, नवीन बनवली यांनी, सगळी झाकून ठेवली आता. हा गेट लोटला फक्त. हे बघा, आम्हाला असं वाटलं आतून लॉक आहे का काय. हा पुन्हा गेट असा ओढून घेऊ आपण. ही गाडी पाय, क्लासिक गाडी बघ ना किती भारी आहे. ही कुठली इनोवा, ती क्रेटा आणि ती क्लासिक फोर बाय फोर गाडी आहे ती, जबरदस्त आहे. तर शेख मास्टर या ठिकाणी राहिलाय, त्यांचं ऑफिस वाटतं हे. हाय का भैया?
होय नाही, वरती वर.
वर आहे का?
हो होय.
आम्ही वर जायचं का?
नाही, देत खाली देत.
बोलवा त्यांना.
नमस्कार.
हे आहेत शेख मास्टर. तर हे बघा, त्यांना किती अवॉर्ड भेटलेले बघा या ठिकाणी, जबरदस्त. माऊली पाणी घेतो?
नाही, भूक लागली मला.
नाही, भूक लागली.
एक मिनिट थांबा, बोला त्यांच्याशी बोला.
लग्न असतं तर आम्हीच घालणार.
लॉन्सवरती गाडी नाही घालायची आपल्याला, लॉनच्या बाहेरच. हा, फक्त तिथं माणस माणसं मध्ये घालायचे, फक्त साऊंडचा आवाज आला पाहिजे त्यांना. मग तिथून मध्ये गाडी घेऊन, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, यांचा मूड खराब होतो.
माऊलीला इतकी भूक लागली होती का हे बघा, पार्लेजी बिस्किट दिले दोन, माऊली खातोय. इतकी भूक लागली माऊली तुला?
हम्म.
तुला मम्मी बोलली होती ना जेवण करून घे, जेवण का नाही केलं?
चालेल, ठीक आहे, करा तसं.
मग
भूक नव्हती.
हो.
घ्यायचं तुला?
नाही.
ओके.
अरे बिस्किट चहामध्ये खा नाही वाटत.
नाही म्हणता त्याला भूक लागली.
पाणी पिलं म्हणजे चला, हो, या या.
चला येऊ का सर? ये काही फोर बाय फोर बस. तर माऊलीला या गाडीमध्ये बसायचं होतं फोर बाय फोरमध्ये. शेख मास्टर यांनी बनवलेली ही गाडी अतिशय सुंदर गाडी बघा, खूपच छान आहे, रेड कलरमध्ये भारी आहे ना. सईचा बड्डे चार मार्चला, तर शेख मास्टरच्या इथे आलो होतो आम्ही. त्यांना बड्डेसाठी त्यांना आमंत्रण दिलंय, म्हणजे त्यांना बँजोचं काम दिलंय त्यांच्याकडे, आणि ते त्यांचं बँजो पार्टी एकदम खतरनाक आहे तालुक्यात. तर अकरा हजार रुपये देऊन त्यांना डन केलंय. तर मित्रांनो, शेख मास्टर यांचे सर्व साहित्य बघा या रूममध्ये. ही प्रॅक्टिस रूम आहे यांची, सगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी बघा, ही सगळे वाद्य. बोल ना, बोल.
इकडे ना गाडी.
अर कोणती गाडी?
काय माहिती.
रायडर आहे ना?
बस ना, बसून पाय ना.
माऊलीला भेटली या ठिकाणी रायडर. माऊलीला या ठिकाणी बाईक भेटली, पण ती काही चालू होत नाहीये, तिची चार्जिंग उतरलेली आहे. अच्छा, इथे स्वतः इन्स्ट्रुमेंट बनवताय, जबरदस्त. हे सेक्सोफोन ना?
हम्म.
म्हणजे तुमच्याकडे कुठले वाद्य खराब झालं तर इथं तुमच्याकडे सगळं रिपेअर करता ना?
हा, रिपेअर सगळं रिपेअर करते इथे, काही अडचणच नाही.
वा वा.
एक असं तिकडे ते जळगाव भुसावळचे तिकडचे कारागीर.
अच्छा, जळगाव भुसावळकडचे कारागीर.
ते सांगतो तो नंतर सावकाराने मला जवळपास दोन तास गेला.
तर मित्रांनो, शेख मास्टर यांच्या पार्टीमध्ये जवळपास पंचवीस लोक यांच्याकडे कामाला आहे.
पहिले चाळीस होते, पण करोना नंतर आता डाऊन केले.
अच्छा, चाळीस होते. अच्छा अच्छा, चाळीस कोरोना काल लागल्यानंतर यांनी कमी केले माणसं, आणि पूर्वी पहिले चाळीस माणसं यांच्याकडे काम करायचे, आता सध्याला पंचवीस माणसांची टीम आहे यांच्याकडे आत्ता.
आता हे ना सगळ्या असं काढून
नाही, लक्षात ध्यान द्यायला तुम्हाला एक दोन दिवस.
हा, ते एक रिमाइंड म्हणून फोन करा.
हा.
ओके, सईच्या बड्डेसाठी शेख मास्टर यांना फायनली आम्ही फायनल केलेलं आहे. तर आता आम्ही घरी निघतोय. गाडी वळवण्यासाठी आम्हाला शेख मास्टरच्या त्या पूर्ण घरामध्ये तिकडं आवारामध्ये गाडी न्यावं लागली. चला माऊली, तुला भूक लागली आता परत, काय खायचं आता?
हा. हा.
कुरकुरे.
हा.
कुरकुरे ओके.
हा.
खरंच पाहिजेच येणार बाहेर.
हे जुनं घर पण का भारी माडी, जबरदस्त.
हा.